नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील एकशे पाचव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात नऊशे शहात्तर ते नऊशे चौऱ्याऐंशी एकूण नऊ नावं आहेत. यज्ञभृत यज्ञकृत यज्ञी यज्ञभुक् यज्ञसाधनः यज्ञांतकृत यज्ञगुह्य मन्न मन्नाद एव च. या श्लोकातलं पहिलं नाव यज्ञभृत. भृत म्हणजे धारण करणारा. यज्ञभृत म्हणजे यज्ञाला धारण करणारा, रक्षण करणारा, यज्ञ सिद्धीस नेणारा. भगवंताचे अधिष्ठान असल्याशिवाय कोणतेही कार्य सफल होत नाही, मग तो कर्मयज्ञ असो किंवा ज्ञानयज्ञ. दुसरे नाव यज्ञकृत. यज्ञं करोति इति यज्ञकृत. जो यज्ञ करतो तो यज्ञकृत. संपूर्ण विश्वाचं नियमन हा एक यज्ञच आहे. परमात्मा हा या यज्ञाचा कर्ता आहे, म्हणून यज्ञकृत हे नाव. तिसरं नाव यज्ञी. यज्ञी म्हणजे यज्ञाची पूर्तता करणारा, त्याला पूर्णत्व देणारा. चौथं नाव यज्ञभुक. यज्ञभुक म्हणजे यज्ञाचा उपभोग घेणारा. परमात्माच सर्व यज्ञ, दान, तप, कर्म यांचा हेतू असल्यामुळे त्याच्याच प्रित्यर्थ सर्व यज्ञ, दान, तप, कर्म होत असतात, म्हणून तो यज्ञभुक आहे. गीतेतही भगवंत म्हणतात, अहं हि सर्व यज्ञानां भोक्ता च प्रभुरेव च.
पाचवं नाव यज्ञ साधनः. यज्ञ साधन म्हणजे यज्ञाची साधने. समिधा, दर्भ, अग्नी, हवन उपकरण, हवन मंत्र, यजमान इत्यादी यज्ञाची साधनं आहेत. आणि ही यज्ञ साधन ज्याचे स्वरूप आहे तो यज्ञ साधन. परमात्मा जसा यज्ञ स्वरूप आहे तसा यज्ञ साधन स्वरूपही आहे. जीवसृष्टीतील प्रत्येक जीवाचा जन्मापासून मृत्यूपर्यंतचा जीवन प्रवास हा एक प्रकारचा यज्ञच आहे. भगवंत कृपेनेच हा जीवन प्रवास सुरळीत पार पडत असतो. केलेले कर्म भगवंताला समर्पण करणे म्हणजेच या जीवनयज्ञातील आहुती आहे. सहावं नाव यज्ञांतकृत. यज्ञस्य अंतं करोति इति यज्ञांतकृत. यज्ञाची समाप्ती करणारा म्हणून यज्ञांतकृत. पूर्णाहुतीने यज्ञाची समाप्ती केली जाते. ही समाप्ती करणारा परमात्मा असल्याने यज्ञांतकृत हे नाव. यानंतरची तिन्ही नावं संधियुक्त आहेत. यज्ञगुह्यम, अन्नम आणि अन्नाद. सातवं नाव यज्ञगुह्यम. गुह्यम म्हणजे गूढ, रहस्य. ते जाणून घेण्यासाठी चिंतन मनन साधना करावी लागते. गुह्य असा यज्ञ म्हणजे निष्काम यज्ञ. निष्काम म्हणजे फलाशा विरहित असा ज्ञानयज्ञ. हे ज्याचे स्वरूप आहे तो यज्ञगुह्य. हे गुह्य असे परमात्म विषयक ज्ञान प्रयत्नपूर्वक मिळवावे लागते. परमात्म ज्ञान हे सहज साध्य नाही. आठवं नाव अन्नम. अद्यते इति अन्नम. जे अदन केले जाते ते अन्न. अदन म्हणजे सेवन. सर्व जीवांकडून ज्याचे सेवन केले जाते ते म्हणजे अन्न. अन्नम ब्रह्म इति व्यजानात असे उपनिषदात म्हटलेले आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म असे आपण मानतोच. उदर भरण नोहे जाणी जे यज्ञ कर्म असे आपण अन्न सेवन करताना म्हणतो. अन्नामुळे पोषण होते, चैतन्य मिळते, मन व बुद्धी स्थिर राहते. परमात्माच अन्न स्वरूप असल्याने अन्न हे नाव.
यानंतरचं शेवटचं नववं नाव अन्नाद. परमात्मा हा नुसतं अन्न नाही तर तो अन्नादही आहे. या श्लोकातल्या एव आणि च या दोन अव्ययांनी हे सांगितलेले आहे. अन्नाद म्हणजे अन्नाचे भक्षण करणारा. प्रलयकाळी या जगतरूपी अन्नाचे सेवन भगवंत करतात म्हणून अन्नाद हे नाव. सृष्टीची निर्मिती आणि अंत परमात्माच करतो हे स्पष्ट करण्यासाठी एव आणि च या अव्ययांचा वापर अन्न आणि अन्नाद या नावांसाठी केलेला आहे. या भागात एकशे पाचव्या श्लोकातल्या यज्ञभृत, यज्ञकृत, यज्ञी, यज्ञभुक, यज्ञसाधन, यज्ञांतकृत, यज्ञगुह्य, अन्न, अन्नाद या श्री विष्णूच्या नऊ नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.